पहिल्या नगरपरिषदेच्या निवडणुकीसाठी दहा तारखेला मतदान होणार असून आता उरलेल्या दिवसात प्रचाराला आणखी वेग येणार आहे. परंतु राष्ट्रवादी या निवडणुकीच्या प्रचारात कुठेही दिसत नाहीये. मात्र भाजपाने पहिल्याच टप्प्यात पालकमंत्री राम शिंदे यांची प्रचारसभा घेऊन प्रचारात आघाडी घेतली आहे. तर येत्या सात जानेवारीला पंकजा मुंडे यांचीही जाहीर सभा होणार आहे. तसेच प्रभाग नंबर दहा मध्ये होणाऱ्या चुरशीच्या लढतीत माजी आमदार राजीव राजळे, दिलीपराव लांडे, हर्षदा काकडे, अशोक आहुजा, अर्जुन जाधव यांनी काल वॉर्ड नंबर दहा मध्ये नारळ फोडून प्रचारास सुरुवात केली. तसेच प्रचार सभाही घेतल्या.
अरे भाऊ, मला बरेच लोक म्हणतात तुम्ही बरेच योग्य वेळी योग्य चाल खेळले. मी चाल खेळलोच नाही. परमेश्वर आहे, त्याच्यावर माझी श्रद्धा आहे. दुसऱ्यासाठी खोदलेला खड्डा त्याच्यात स्वतःच जाऊन कसं पडते ते ही निवडणूक दाखवून देणार आहे. बापूसाहेबांनी सांगितलं तसंच आहे. भांडण मी नाही लावलं, भांडण त्यांच्या नेत्यांनी लावलंय. कार्यकर्त्याला दुसऱ्याला हिस्साच द्यायचा नाही, वाटाच द्यायचा नाही. जे पाहिजे ते आम्हालाच पाहिजे. त्यांना देताना आम्ही सगळे कामी आलेलो आहे. त्यांना पुढारपण शेवगाव शहरामध्ये बहाल करताना आमच्या सगळ्यांचा खारीचा वाटा निश्चितपणाने आहे. ते सगळ्या गोष्टी विसरून जाऊन देण्याची वेळ आली. ही प्रवृत्ती थांबली नाही. घरातलं भांडण नाही, ही प्रवृत्तीचं भांडण आहे. एक प्रवृत्ती म्हणते सगळं आम्हालाच पाहिजे आणि आम्ही दुसरी बाजू बॅलन्सिंग ठेवत होतो. कधी थडीला तिकीट, कधी पवार वस्तील तिकीट, कधी काळ्या डोळ्यावर तिकीट, कधी मळ्यात तिकीट, अशा पद्धतीनं वाटून वाटून दर पाच वर्षांनी माणसं फिरून आपण सत्ता या ठिकाणी राबवली. परंतु आता तो विचारच राहिला नाही. आता आम्ही म्हणजे आम्हीच आणि आमच्याशिवाय सत्ता मिळत नाही. मला खात्री आहे की माणसं असल्यावर सत्तेवर जाता येतं, पैसा असल्यावर नाही जाता येत. त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे चंद्रशेखर घुले. कोट्यवधी रुपये घातले, राजाभाऊ पैसे नाही लागले, त्रेपन्न हजारांनी पडलं ते. पैसा काम आला का? माणसं नव्हती इमानदार, जे होते ते इमानदार नव्हते, त्यांनी त्यांचेच खिसे भरले. आणि तेच गुर्मी या निवडणुकीच्या निमित्ताने पैशाची गुर्मी कुणाच्या तरी डोक्यात आहे. मला माणसाची गरज नाही, मला सोयऱ्याची गरज नाही, मला भावकीची गरज नाही. माझ्याजवळ पैसा आहे आणि तो पैसा वाटीन आणि मी निवडून येईन. हे भ्रम या निवडणुकीच्या निमित्ताने कृपा करून आपल्याला सर्वांना त्यांच्या डोक्यातून.
नगरपालिकेची आपली इलेक्शन आहे, परंतु मागच्या ग्रामपंचायतच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी सुद्धा मी या ठिकाणी आले होते.
उमेश लांडे यांच्या मिसेस त्यांचा प्रचार करण्यासाठी आलो होतो, पण काल राजाभाऊंनी सांगितलं सेटलमेंट झाली आणि आम्ही मोकळेच राहिलो प्रचार करून. पण आता खरं तर दिलीप भाऊने हे दोघे इकडे आणले आणि लांडे असल्याशिवाय पार्टीचं वजन वाढत नाही. तसं भारतीय जनता पार्टीचं वजनच नाही, नुसतं एकटे काकडे काही करू शकत नाही. लांडेंची जोड लागली म्हणजे मग ते राजाभाऊंचं वजन अजून वाढेल. हे सगळं खरं तर राजकारणाचं समीकरण जुळवताना मला माहिती आहे दिलीप भाऊंची राजाभाऊची बरीच कसरत झाली, पण तरी सुद्धा सगळे लांडे एकत्र आल्यामुळे या दोन्ही वॉर्डमध्ये विजयाची नांदी अगदी निश्चित झालेली आहे. आणि जेव्हा नगरपालिकेमध्ये आपलं सगळ्यांचं वर्चस्व त्या ठिकाणी तयार होईल, भारतीय जनता पार्टीचं वर्चस्व त्या ठिकाणी तयार होईल, त्यावेळेस कोणत्याही कामाची अडचण येणार नाही. कारण नगरपालिकेचा एक स्वतंत्र निधी असतो आणि हा स्वतंत्र निधी खर्च करण्यासाठी त्या ठिकाणी आपण सक्षम उमेदवार आपल्या सगळ्या भारतीय जनता पार्टीने त्या ठिकाणी दिले. आणि म्हणून एक चांगली टीम तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून या नगरपालिकेला उभी राहते. आणि ही टीम यशस्वी करणं म्हणजे तुमचं, आमचं आणि सामान्य माणसाचं वजन वाढवणं हेच यातनं सिद्ध होतंय. आणि म्हणून येत्या अकरा दहा तारखेला अकरा तारखेला अकरा दहा तारखेला अकरा निकाल आहे आपला, दहा तारखेला सगळ्यांनी कोणत्याही भूल थापेला, आता मला अनुभव आहे, शेवगावमध्ये दोनदा मी प्रतिनिधित्व केलंय, त्यामुळे मला चांगला अनुभव आहे की शेवटचे जे दोन ते दोन चार दिवस आहेत चांगली पेरणी करतो, चांगली मशागत करतो, पण अगदी शेवटच्या दोन चार दिवसात हारो फिरून जातो. त्या पद्धतीने या ठिकाणी या तरुण मंडळींनी काही होऊ देऊ नये आणि तुम्ही सगळ्यांनीच आपलं एक खळं राखावं एवढीच विनंती आज मी या निमित्ताने करते आणि आपल्या या नवीन दोन्ही उमेदवारांना शुभेच्छा व्यक्त करते आणि थांबते.
या वॉर्डात माजी उपसभापती अरुण लांडे यांच्या पत्नी विद्या लांडे आणि राष्ट्रवादीकडून भाजपात आलेले माजी सरपंच सतीश लांडे यांच्या पत्नी निर्मला लांडे यांच्यात सरळ लढत होणार आहे. आता भावकीतलीच ही लढाई सर्वाधिक लक्षवेधी ठरणार आहे हे नक्की. संदीप देहाडराय सह अलीम शेख, सी चोवीस तास, शेवगाव.